शेतकऱ्यांचा संघर्ष, समाजासाठी समर्पित जीवन, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने गौरवले गेले सुरेशराव नवले पाटील. आज गरुड फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात श्री सुरेश नानासाहेब नवले पाटील यांना समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार म्हणजे केवळ सन्मान नव्हे, तर एका शेतकरी पुत्राच्या संघर्षाला आणि समाजासाठी अखंडपणे वाहिलेल्या कार्याला दिलेली एक सलामी आहे. शेतकऱ्यांच्या घरात जन्म, मुळातच मातीत रुजलेलं आयुष्य, शेती हीच पूजा मानणाऱ्या सुरेश रावांचा जीवन प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. त्यांनी केवळ स्वतःसाठी नव्हे, तर समाजातील शेवटच्या माणसांसाठी कार्य केलं. गाव पातळीवर सामाजिक ऐक्य, शिक्षण, कृषी क्षेत्रात जागरूकता, युवकांसाठी प्रेरणा आणि पारदर्शक नेतृत्व हे त्यांचे वैशिष्ट्य ठरले. आजचा दिवस हा त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी गौरवाचा क्षण ठरला. मफकोबी राहुरी येथे झालेल्या या भव्य सोहळ्यात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या कार्याचा सन्मान आणि अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरणारा एक दीपस्तंभ. अकोले नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले. आपल्या परिसरातील अपडेट मिळवण्यासाठी अकोले नाईन न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.